रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरंच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Hingoli जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथील अपहरण करून 4 लाखांची खंडणी मागणाऱ्या टोळक्यास धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग पोलिसांनी अवघ्या 24 तासात पकडलंय. अपहरित व्यक्ती तुळजापूर तालुक्यातील खुदावाडी पाटील तांडा येथील सुधीर शिवाजी राठोड यांची सुटका करून 4 आरोपींना पकडून त्यांच्या मुसक्या आवळून नळदुर्ग पोलिसांनी जेरबंद केला आहे. आरोपींना तुळजापूर न्यायालयात हजर केले असता 2 दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली आहे. या टोळीचा मास्टर माइंड कोण हे पोलीस तपासानंतर स्पष्ट होणार आहे. नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक संजय झराड, पोलीस शिपाई नेलावडे आणि दांडेकर यांनी हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील अंजनवाडा येथून जाऊन आरोपींना पकडण्यात यश आलंय. या संदर्भात नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांच्याशी आमचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सतीश राठोड यांनी बातचीत केली आहे, पाहूयात.
काय घटना घडली होती?
नळदुर्ग पोलीस स्टेशन हद्दीत खुदावाडी पाटील तांडा या ठिकाणी राहणारे सुधीर शिवाजी राठोड, वय वर्ष 35, यांना चार अज्ञात इसमांनी सकाळी 7:30 ते 8 वाजण्याच्या सुमारास अपहरण केलं होतं आणि गाडीत घालून त्यांना घेऊन गेले होते. त्यानंतर सदरील अपहरित व्यक्तीने, एका व्यक्तीने सुधीर राठोड यांच्या मिसेसला फोन करून की तुमच्या मिस्टरला आम्ही अपहरण केलेले आहे आणि त्यांची जर सोडवणूक करायची असेल तर तुम्हाला 4 लाख रुपये द्यावे लागतील, अशा प्रकारचा फोन आला. त्यानंतर सदरच्या घटनेच्या संदर्भाने आम्ही गुन्हा दाखल केला आणि तात्काळ तपासाची चक्र हलवली. यामध्ये गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक झराड आणि त्यांची टीम यांना सदरील ठिकाणी जाऊन आरोपितांचा शोध घेण्यासाठी सांगितले. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक श्री झराड आणि त्यांची टीम हे औंढा नागनाथ येथे जाऊन जी विक्टीम व्यक्ती आहे, ज्यांचं अपहरण झालं, त्या व्यक्तीला आणि ज्यांनी अपहरण केलं अशा चार अक्युज्ड पर्सनना ताब्यात घेऊन नळदुर्ग पोलीस स्टेशनला आलेले आहेत. या अनुषंगाने नळदुर्ग पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला असून या सदरील चार आरोपींना मेहरबान न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली असून त्याचा तपास चालू आहे. सदरील तपास हा नळदुर्ग पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री देवकर हे करत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुलजी कुलकर्णी सर, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन सर आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी निलेशजी देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.